बच्चू कडूंचं अमरावतीत आजपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन होणार आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झालेत. शिक्षक, दिव्यांग, शेतमजूर, मच्छीमारांच्या प्रश्नांसाठीही हे आंदोलन आहे.
शेतकऱ्याची संपूर्ण सरसकट कर्जमाफी व्हावी, यासोबत दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावं, अशा विविध मागण्यांसह बच्चू कडू आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या गुरुकुंज मोझरी येथे आजपासून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली. आणि त्याआधी जर बघितलं तर ही बाईक रॅली जी आहे ती अंपूर अमरावती शहरामधून संपूर्ण अमरावती शहरात ही बाईक रॅली काढण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर शिदोरी आंदोलन होणार आहे. त्यानंतर ही रॅली गुरुकुंज मोझरीकडे कूच करणार आहेत. याविषयी अधिक बोलण्यासाठी बच्चूभाऊ कडू माझ्यासोबत आहेत. भाऊ, आज अन्नत्याग आंदोलन करण्याची वेळ तुमच्यावर आली आहे. सरसकट कर्जमाफीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीमध्ये केलेली होती, मात्र केलेली नाही आहे. यासाठी तुम्हाला अन्नत्याग करावा लागतोय.
त्यांनी जे मौन घेतलेलं आहे, म्हणजे ते निवडणुकीच्या अगोदर जेव्हा बोलले त्याच्यातला एक पर्सेंट तरी या बाबतीत ते बोलले पाहिजे, त्यांचं मौन सुटलं पाहिजे, म्हणून आमचं अन्नत्याग आंदोलन आहे. मग दिव्यांगाची मिटिंग झाली, त्याचे शासन निर्णय निघाले नाही, तुम्ही सगळे मुद्दे स्वीकारले, पण जेथपर्यंत शासन निर्णय निघत नाही तेपर्यंत त्या मिटिंगला काही अर्थ उरत नाही. आणि या मागण्यासह मेंढपाळ असेल, तुमचे मच्छीमार आणि दूध व्यवसाय हाही शेतकऱ्याच्या जोडीचा धंदा आहे. या सगळ्या मागणीसोबत एम आर एस एसमधून पेरणी ते कापणीपर्यंत सगळे मजुरीचे कामं त्याच्यातून कव्हर झाले पाहिजे. हा सगळे विषय घेऊन आम्ही आता तुकडोजी महाराज मोझरीच्या समाधीजवळ आम्ही आंदोलन करतो आहे.
जोपर्यंत सरकार मान्य मागण्या मान्य करत नाहीत तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी बच्चूभाऊ कडू यांनी दिलेला आहे. छगन जाधव, pudhari news, Amravati.